नमस्कार, आपण पाहत आहे News18 Lokmat. दुपारचे 2 वाजलेले आहेत. एक मोठी बातमी सुरुवातीलाच Nagpur मधून येते. Nagpur जिल्ह्याच्या सावनेर पोलीस स्टेशनच्या अंतर्गत पहलेपार परिसरात एका महिलेवर एका अज्ञात इसमानं ऍसिड सदृश्य द्रव्य फेकलेलं आहे. नेमकं काय फेकलंय हे अजून स्पष्ट झालेलं नाही, पण संबंधित महिला सरकारी रुग्णालयात कर्मचारी असून त्या परिसरात काही सर्वेक्षण करण्यासाठी गेली होती. अचानक सुमारे 25 वर्षीय तरुणानं समोर येऊन या महिलेवर काही विचित्र द्रवपदार्थ टाकल्याचं कळतंय. प्रशांत मोहिते आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. प्रशांत, काय हे सगळं विचित्र प्रकरण?
मिलिंद सर, ही Nagpur जिल्ह्यातील सावनेर पोलीस स्टेशन अंतर्गतली ही घटना आहे. संबंधित महिला सरकारी रुग्णालयाची कर्मचारी असून ती त्या परिसरात एड्स संबंधित सर्वे करायला गेली होती. अचानक सुमारे 25 वर्षीय तरुण त्या महिलेसमोर येऊन त्यांनी एका महिलेवर सदृश्य द्रव फेकले. संबंधित महिला सरकारी रुग्णालयाची कर्मचारी आहे, ती त्या परिसरात याचा सर्वे करत होती, पण त्यांनी ते द्रव जेव्हा फेकलं तेव्हा ते तिच्या चेहऱ्यावरनं उडतात 2-4 थेंब तिच्या अंगावर उडल्या आणि घटनेच्या वेळी बाजूला खेळणाऱ्या 2 मुलीवरती या द्रवाच्या काही शिंतोडे गेल्याने त्या सर्वांना Nagpur च्या मेडिकल रुग्णालयामध्ये आणले आहे. त्या किरकोळ जखमी आहे सध्या. पोलिसांनी आरोपीला अटक केलेली आहे. त्या आरोपीचं नाव आहे nilesh kanhere आणि पोलीस त्याची आता कसून चौकशी करत आहे आणि बाकी जखमींना या Nagpur मेडिकल रुग्णालयात दाखल केले आहे.
प्रशांत, तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल. बातमी मुंबईतल्या आगीची. मुंबईच्या अंधेरी MIDC परिसरामध्ये भीषण आग लागली आहे. अंधेरी MIDC मधल्या रोल्टा या कंपनीच्या इमारतीला आग लागली आहे. रोल्टा ही 4 मजल्यांची इमारत आहे आणि त्याच्या दुसऱ्या मजल्यावर आग लागल्याचं कळतंय. दुसऱ्या मजल्यावर रोल्टा कंपनीची सर्व्हर रूम आहे. साधारण 10:30-11च्या नंतर कधीतरी रोल्टा कंपनीतल्या या सर्व्हर रूममध्ये सुरुवातीला आग लागली. सर्व्हर रूममध्ये मोठ्या प्रमाणात वायर्सचं जाळं आहे आणि त्यामुळे आग कमी वेळात पसरल्याचं कळतंय. आगीची माहिती मिळताच अग्निशमन दलाची सगळी यंत्रणा घटनास्थळी तैनात झाली आहे. स्वाती लोखंडे आपल्या प्रतिनिधी आहेत सध्या घटनास्थळाच्या इथे. स्वाती, काय ताजी माहिती आहे या आगीबद्दल?
खरं तर ही ब्रेकिंग न्यूज म्हणावी लागेल की लेवल 3 आग जी होती ती आता चौथ्या क्रमांकावर पोहोचलेली आहे. म्हणजे लेवल 4 जी सगळ्यात मोठी आग आपण म्हणतो किंवा सगळ्यात मोठी ब्रिगेड कॉल ज्याला म्हटलं तर सगळ्यात मोठी, त्याच्या खालोखाल म्हणजे ही चौथ्या क्रमांकाची आग आहे. त्यामुळे साहजिकच आहे जे फायर इंजिन आहेत किंवा लागणारं पाणी आहे त्याची कुमक फार मोठ्या प्रमाणात लागणार आहे आणि जे काही जवळचे आसपासचे सगळे फायर स्टेशन आहेत त्यांच्याकडनं मागवलं जाणार आहे. आता जर आपण बघितलं की रोल्टा टेक्नॉलॉजी पार्कच्या आजूबाजूचे दृश्य खूप भयानक आहेत, खूप धुराचं साम्राज्य आहे. केबल जेव्हा जळतात तेव्हा आगीपेक्षा धूर असतो आणि या धुरांमध्ये खरं तर काम करणं फायर ब्रिगेडकडे फार मोठं चॅलेंज असतं. या दृश्यामध्ये आपल्याला स्पष्ट बघायला मिळते ब्रीदिंग अपार्चर्स, म्हणजे श्वास घेण्यासाठी लागणारी जी यंत्रणा आहे, जे सिलेंडर्स आहेत ते लावून त्यांना काम करावं लागतं. आणि बिल्डिंगच्या समोर आपण बघतोय पण चारही बाजूने आगीला नियंत्रित करणं गरजेचं आहे. आणि विशेष म्हणजे जर इथे आपण बघितलं की काचा, या इमारतीला काचा आहे, त्यामुळे काचा या आगीमुळे खरं तर तुटून बाहेर जे फायर ब्रिगेडचे कर्मचारी त्यांच्यावर पडण्याची शक्यता अनेकदा असते. त्यामुळे हे सगळं सांभाळून फायर ब्रिगेडच्या कर्मचाऱ्यांना आगीवर नियंत्रण आणण्याचं काम करावं लागतं आणि तेच आपण या दृश्यांमध्ये दाखवतोय की किती मोठी आग आहे आणि फायर ब्रिगेडचे कर्मचारी ही आग विझवण्याचा प्रयत्न करतात. पण साहजिकच आहे, जर धुराला किंवा आगीला जाण्यासाठी मोकळी वाट नसेल तर धुराचं साम्राज्य वाढेल आणि आगही वाढलेली आहे. जी आता जी नुकतीच माहिती आली त्याच्यानुसार ही लेवल 4 म्हणजे चौथ्या क्रमांकाची ही आग वाढलेली आहे. त्यामुळे आगीवर नियंत्रण मिळवण्याचं जरी काम सुरू असलं तरी अशा अनेक अडथळ्यांना पार करत हे काम सध्या सुरू आहे. मिलिंद.
स्वाती, लेवल 3 वरनं लेवल 4 वर आग गेले म्हणजे आगीचं एकूण रूप जे आहे ते निश्चित गंभीर किंवा चिंताजनक आहे अग्निशमन दलाच्या दृष्टीने. मगाशी तू म्हणाली होतीस की महापालिकेच्या नियंत्रण कक्षाचं असं म्हणणं आहे की इथे कोणीही अडकलेलं नाही. ही बातमी पक्की आहे का? कारण या कंपनीमध्ये 200-250 पेक्षा लोक काम करतात.
नक्कीच ही फार म्हणजे मोठी इमारत आपण बघतोय, पण जेव्हा सुरुवातीला आग लागली तेव्हा कर्मचारी कदाचित बाहेर पडले असावेत, कारण आपण बघतोय की धूर आहे हा सगळा. जेव्हा केबलना आग लागते तेव्हा सगळ्यात आधी धूर पसरतो, त्याच्यामुळे आग पोहोचण्याच्या आधी कदाचित धूर लक्षात आले असेल आणि म्हणून कर्मचारी बाहेर पडले असावेत.
बर
पण ही सगळी शक्याशक्यता आहे. जे पालिकेची आणि फायर ब्रिगेडची माहिती आहे की सध्या तरी कुणी अडकलेलं नाहीये. पण जेव्हा आपण लेवल 4 आग म्हणतो याचाच अर्थ असा आहे की ती दुसऱ्या माळ्यावर लागलेली आग, कारण ही 3 माळ्याची इमारत आहे, त्यामुळे दुसऱ्या माळ्यावर लागलेली आग ही एकतर वर किंवा खाली अशा दोन्ही मजल्यांवर पसरत गेली असावी. दुसरी गोष्ट, या आगीला आणि धुराला मोकळी वाट जेव्हा मिळत नाही तेव्हा ती अशी सगळीकडे पसरते आणि हा जो धूर असतो खूप तापलेला असतो, त्यामुळे बाकी इतर ज्या गोष्टी आहेत, मग दुसऱ्या इतर मजल्यांवरच्या केबल असू दे, कम्प्युटर्स असू दे किंवा मग कागदपत्र असू दे, त्यांना आग लागण्याचं प्रमाण हे वाढतं आणि ही त्याच्या मागची मुख्य कारणं आहेत.
बर
त्यामुळे ग्रीन बिल्डिंग म्हणजे मुंबईमध्ये ग्रीन बिल्डिंग का असणं गरजेचं आहे, कारण या ज्या काचा आहेत त्या नुसतं तापमान वाढीला तापमान वाढीला खरं तर अधिक वाढवतात असं नाही, तर त्याचबरोबर त्या इमारतीची जी सगळी सुरक्षा व्यवस्था असते ती पण कुठे ना कुठेतरी ऐरणीवर असते.
बर, ती सुद्धा कोलमडून पडते. खरंय, खरंय. स्वाती, आपण अपेक्षा करूयात की या आगीवर लवकरात लवकर नियंत्रण मिळवण्यात अग्निशमन दलाच्या जवानांना यश येईल. मुंबई अग्निशमन दलाचे कर्मचारी.